मित्रांनो, पत्रिकेत असेल गुरु नीचस्थ तर पैसा कधीच तुमच्या जवळ, तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात टिकणार नाही. यासाठीच गुरु मजबूतीसाठी तुम्ही काही गोष्टी करायला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या आयुष्यात पैसा, प्रतिष्ठा, समृद्धी आणि निर्णय शक्ती याचे स्थान अतिशय महत्त्वाचे असते. काही लोक कितीही कष्ट केले तरी पैसा त्यांच्या हातात राहत नाही, तर काही जण थोड्याशा प्रयत्नांनी सुद्धा आर्थिक प्रगती करत जातात. तर असं का होतं? या सगळ्या रहस्यांचा उलगडा ज्योतिषशास्त्रात गुरु ग्रह करतो. गुरु हा फक्त एक धार्मिक, आध्यात्मिक किंवा सल्ल्याचा ग्रह नसून तो आपल्या भाग्य, दैव, आर्थिक स्थैर्य आणि धनसंग्रह याचा राजा आहे. जर पत्रिकेत तुमचा गुरु दुर्बल, नीचस्थ, नीचस्थ म्हणजे जर आपल्या पत्रिकेत गुरु मकर राशीत बसलेले असतील तर तो नीचस्थ मानला जातो, खालच्या पातळीचा मानला जातो, पापग्रहांच्या प्रभावाखाली असतो किंवा चुकीच्या भावात असतो. तर माणूस जीवनात कितीही प्रयत्न केलं, कितीही मेहनत केली तरी पैसा साचवता येत नाही, तरी प्रगती होत नाही. गुंतवणूक केली तर नुकसान होतं आणि निर्णय नेहमी चुकतात. आज आपण हेच पाहणार आहोत, नीचस्थ गुरु किंवा दुर्बल असलेला गुरु आपल्या पत्रिकेत आर्थिक आयुष्यावर कसा परिणाम करतो आणि त्यावरचे उपाय. मित्रांनो, गुरु हा आपल्या पत्रिकेत धन, भाग्य, शिक्षण, विवेक आणि दैवाचा अधिपती आहे. जर तो मकर राशीत म्हणजे नीचस्थ असेल तर तो आपल्या आर्थिक आयुष्यात गती देण्याऐवजी गोंधळात टाकतो. अशा गुरुमुळे पैसा मिळतो पण टिकत नाही, चुकीचे निर्णय घेतले जातात, गैरव्यवस्थापन आणि अति उदारता, गुंतवणुकीत सतत नुकसान होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सल्ल्याचा अभाव जाणवतो. जेव्हा गुरु 6वा, 8वा किंवा 12व्या भावात असेल किंवा राहू, केतू, शनीच्या दृष्टीत असेल तेव्हा व्यक्ती पैशाच्या बाबतीत नेहमी संघर्ष करत राहतो. पण काही गोष्टी केल्याने, काही उपाय, काही कामं केल्याने आपण ह्या गुरुला चांगल्या स्थितीत आणू शकतो. आणि चांगल्या स्थितीत जर गुरु आला तर मग आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. जिथेही मेहनत करू तिथे प्रगती होईल, पैसा जवळ राहील, सेव्हिंग होत राहील आणि आर्थिक प्रगती होतेच. तर मित्रांनो, तुमच्या पत्रिकेत गुरु कसा आहे, तो नीचस्थ आहे का नाही हे तुम्ही पत्रिका पाहून जाणून घेऊ शकतात. जर पत्रिकेमध्ये तुमचा गुरु 6व्या, 8व्या किंवा 12व्या भावात असेल किंवा राहू, केतूची, शनीची दृष्टी त्याच्यावर पडत असेल तर मग त्याला नीचस्थ किंवा दुर्बळ मानलं जातं.
तर मित्रांनो, गुरु प्रसन्न करा, कारण गुरु प्रसन्न झाला तेव्हा भाग्याचे चक्र फिरतं, पैसा टिकतो आणि योग्य ठिकाणी वापरला जातो. गुरु म्हणजे दिशादर्शक असतो. जर दिशा गडबडली तर मग प्रकाश शोधला आणि गुरुला जागा दिली, एकच राहतं. आता कोणते उपाय करावेत, काय करावं गुरुला प्रसन्न करण्यासाठी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर जर तुम्हाला असं वाटलं की guru neechastha, गुरु दुर्बल आहे, तर याच्यासाठी तुम्ही रोज एक माळ जप सुरू करा, रोज सकाळी किंवा संध्याकाळी. ओम बृं बृहस्पते नमः, ओम बृं बृहस्पते नमः हा मंत्र गुरुग्रहाला मजबूत करेल. नंतरचे काही उपाय आहेत. गुरुवारच्या दिवशी उपवास करा आणि फक्त फलहार करा आणि रात्री उपवास सोडा. त्यानंतर गणपती मंदिरात, जवळच्या कोणत्याही मंदिरात बेसनाचे लाडू, केळी, हरभऱ्याची डाळ, जेही पिवळ्या रंगाचं असतं, पिवळी मिठाई, हे तुम्ही दान धर्म करायला सुरुवात करा. याने सुद्धा गुरु मजबूत होतो. किंवा गुरु यंत्र मिळतं, बृहस्पती यंत्र म्हणून मिळतं, ते आपल्या घरात आणायचं आणि देवघरात ठेवायचं, त्याची रोज पूजन करायचं, याने सुद्धा गुरु मजबूत होतो. परंतु जो मंत्र आम्ही तुम्हाला सांगितला आहे त्याचा जप सुरू केला तरी गुरु तुमचा मजबूत होईल. तर नक्की मित्रांनो हे करायला सुरुवात करा, कारण गुरुमुळेच पत्रिका उलट सुलट फिरत राहते आणि मग पैसा टिकत नाही, कामं व्यवस्थित होत नाही, निर्णय चुकायला लागतात. तर नक्की एकदा पडताळून बघा, पत्रिका दाखवून बघा आणि फक्त मंत्र जप सुरू केलं तरी पुरे आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.